हे आहे क्रिमी शिमला पनीर करण्यासाठीचं साहित्य. बाकीचे हळद, तिखट, गरम मसाला, किचन किंग मसाला हे इतर साहित्य आहेच आहे. हे मुख्य इन्ग्रेडियंट्स. नॉनस्टिक नॉनस्टिक पॅनमध्ये तेल गरम झाले, त्यामुळे थोडेसे जिरे तडतळवून घेऊ आपण. लगेचच त्यावर बारीक चिरलेला लसूण आणि आलं आपण घालूया. हे फार लाल करायचं नाही, कच्चेपणा घालवायचा त्याचा, जळू द्यायचं नाही. मध्यम आचेवरच करायचं हे सगळं, त्याचा उग्रपणा आला नाही पाहिजे. कांदा घालायचा आहे, तो गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. या सर्व भाज्या मी मध्यम आकाराच्या चिरलेल्या आहेत, फार बारीक चिरलेल्या नाही आहेत. लगेचच शिमला मिरची घालायची, ती सुद्धा तेलावर चांगली परतून घेऊया. जरा वेगळी डिश सुचली, छान होते ही. मागे एकदा केली होती, बरेच वर्ष झाली त्यांना. इतर भाज्या घातल्या की लसणाचीही कुकिंग प्रोसेस थांबते आणि तो जळणं कमी होतं. टोमॅटोच्या फोडी घातल्या. भाज्या परतत असतानाच एक चमचा लोणी घालायचे, त्याची एक टेस्ट वेगळीच येते. भाज्या सारख्या हलवत राहायच्या म्हणजे ते एका ठिकाणी चिकटून जळत नाही, रंगही छान दिसतो भाजीचा. तळून घेतलेलं पनीरही घातलंय. हे तळलं अशासाठी ते फार त्याचा लगदा होत नाही, त्या भाज्यांबरोबर ते पुन्हा मऊ शिजतं. चमचाभर आपण दही घालणार आहोत. दह्याचा एक वेगळाच आंबटपणा लाईट त्याला छान येतो.
क्रीमी टेस्ट येते त्याला. तर ते कोरडे मसाले घालूयात थोडे. हळद पाव चमचा, काश्मीरी लाल तिखट एक चमचा, किचन किंग मसाला अर्धा चमचा, गरम मसाला पाव चमचा. हे सगळं आपण नीट परतून घेऊया. भाजीला आपल्या छान रंग आलाय बघा आणि टेस्टही याची खूप सुंदर होणार आहे. थोडीशी ग्रेव्ही आपल्याला पाहिजे याची, त्यासाठी थोडंसं दूध घालायचं यात. मी पाणी अजिबात वापरलेलं नाहीये. ही सर्व भाजी आपण नीटपणे एकत्र करून घेऊया. त्याचा रंग आणि टेक्स्चर खूपच छान दिसतंय बघा. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे. मसाल्यांमध्ये सुद्धा थोडंसं मीठ असतं. ॲसिडिटी ॲडजस्ट करण्यासाठी थोडीशी साखर आणि हे सर्व नीटपणे एकत्र करून घ्यायचं. छान क्रीमी टेक्स्चर आहे आपल्या भाजीला. आता सगळ्यात शेवटी कसुरी मेथी हातावरनं चुरून आपण त्याला घालायची आहे. कसुरी मेथी मी गरम करून घेतली होती, त्यामुळे ती छान कुरकुरीत झालेली आहे. आणि हे सगळं नीटपणे एकत्र करायचं आणि भाजी सर्व करताना त्याच्यावर चीज किसून घालायचं. टेस्ट बघूया आपण. वा, खूपच छान झाली आहे, एकदम अप्रतिम टेस्ट. आपण आता या भाजीचं प्लेटिंग करून घेऊया. गरम असतानाच त्याचं प्लेटिंग करायचं आणि त्याच्यावर आपण चीज किसून घालणार आहोत. अतिशय सुंदर अशी दिसते ही आपली भाजी. सगळ्यात शेवटी त्यामध्ये दोन चमचे, दोन ते अडीच चमचे फ्रेश क्रीम घालायचं. ते त्याला क्रीमीनेस छान येतं. दूध तर आपण घातलेलं आहेच आहे, शिवाय फ्रेश क्रीम घालायचं, त्यांनी त्याच्या चवीमध्ये अगदी मस्त फरक पडतो.
तयार भाजी आता आपण सर्व करूया. प्लेटमध्ये आपण ती काढून घेऊया गरम गरम. ही भाजी गरम गरमच खायची, खूप छान लागते. मोकळ्या भाताबरोबर, पुलाव राईस बरोबर बरोबर किंवा पराठा, पोळी कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते टेस्ट त्याची. आता त्यावर छानपैकी चीज आपण किसून घालणार आहोत आणि लगेचच खायला घेणार आहोत. वा, जसे चेरी ऑन the top थोडीशी कोथिंबीर आणि चीज. अशी डिश तुम्हाला कुठेच मिळत नाही, ही फक्त आपण घरी छान करू शकतो. करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.